बंडू भाऊ, कोंबडी कसं का आली? इकडे म्हणा, एक नंबर बा वर बा. राम राम मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? चला भावांनो, परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता भावांनो, ही माझी भाची भागू आणि मी, आम्ही चाललोय भावांनो आज हौदाकड. म्हणजे तुम्ही म्हणता ना हौदाकड कशाला, तर भावांनो आज आम्हाला मारायची फवारणी आणि फवारणी मारण्यासाठी आमच्या इथे वावरात आले आज बंडू भाऊ भवर. तेव्हा भावांनो आपली सरकी आहे, आपल्या या कपाशीमध्ये आज फवारणी मारायची बरं का. तर आपल्या वावरापासून हौद आहे का एक 30-40 फुटावर आहे. त्याच्यामुळे म्हणलं कसं एकदा पाणी देऊ त्यांना आणू आणू आणि आज फवारणी मारून घेऊ. तर आज सुनील मामा मतकर यांच्याकडून आज आम्ही काय केलं माहिती आहे का, औषध घेऊन आलो एक इफेक्ट आणि त्याला एक जोडीदार एक पावडर दिलेलं आहे. तर बघू काय होतं काय नाही, कसं काय रिझल्ट लागणार आज त्याचा. तर चला थोड्या वेळाने भेटू परत. भावानो फायनली आलो बघा आता मी हौदापाशी, तुम्हाला दाखवतो मी हौद. आता मी आणि माझी भाची काय करणार आहे, एवढे दोन खेपा भरून घेऊ. भावानं बघू शकता तुम्ही, हा हौद आहे आणि असं वाटतं आज हौदात पाणी कमी पडतं काय कोण आज आम्हाला फवारा मारायला, पण बघू आता काय होतं, किती टाक्या भरत्या किती नाही. चला आता काय करू, फटफट हौदात पाणी भरणार आहे माझी भाची, की दोन तीन खेपा भर मग मी भरतो. तर भावानं तुम्हाला माहिती आहे का, म्हणलं फटकन फवारा मारून घ्या, ऊन जर आता ऊन चांगलं पडलं आहे तर मग माहिती आहे भावानं, आता काही ना दिवसानंतर मगा लागणार भावानं. मगा जर लागलं ना भावानं एक शुक्रवार शनिवारच्या नंतर, तर औषध मारायला काही ताळमेळ लागणार नाही. म्हणून म्हणलं लवकर औषध मारून घ्या, म्हणजे कसं एक कमडीचे पाते पण गळणार नाही आणि कवडून बी व्यवस्थित नाही. चला भावानं तुम्हाला दाखवतो आपली कपाशी कसं काय. चला मस्त जवळ या आम्हाला चांगलं
उडन पटकन फेकीन ते अंगावर.
द्या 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 द्या.
जाऊ दे रे ते आणि अंगावर तोंडावर.
द्या.
औषध आहे ते काही, ते मेडिकलचं औषध आहे, पटकन उडत असतं ते.
भावना आम्ही काही आजीळा बिळा काही आणला नव्हता आम्ही, म्हणून म्हणलं आता काय करा, चावीनं भोक्षे पाडा म्हणलं आज, चावीनं भोक्षे पाडा म्हणलं. मग काय करा मग आता, इळा नाही आणला काही नाही आणलं. तर भावना आपली कोंबडी कसं काय आली आता बघा बरं का तुम्ही. हा नाद नाही करा, एकच नंबर कोंबडी आली आहे यावेळेस. भावना मेहनत लई राहते त्याला यावेळेस, एवढी मेहनत केली तुम्हाला काय सांगा, नाद नाही करायचा. दाखी इकडे काकाकडे फिरे ना, कॅमेरा फिरे चौकट, मला एकट्यालाच नाही घेऊ, सगळं आलं पाहिजे मस्त. इकडं जवळ इथं शिक, मग जवळ ये इथं ये, असं तू शिक व्हिडिओ कसं काढायचं. अरे देवा. तर भावना बा हे आणलं आम्ही आता इफेक्ट आणि त्याला चड्डी आणलेली जोडीदार औषध काढू गेला.
अय, ये.
राज्याकडे पाच झाला टेन्शन विषय का बापरे, तो काही वास आला भारी मस्त. भावना औषधाचा वासले भयान येतो, औषधाचा वासले भयान येतोय.
हा ना, उगं काय.
बंद करायचं नाही कॅमेरा, बंद करायचं नाही लगेच. पुरं होस तर चालू जाऊन दे.
खूप ते काम आहे ते काय काय
फिर
चालूच आहे.
काम
इकडे फिर, भांडे भुंडे कोंबड्या कोंबड्या दाखायच्या मस्त. आमच्याकडे यायचं मी आहे हो सगळं, तुमच्याकडे त्यांना देऊ नाही हो. व्हिडिओ बनायचं मला 8 मिनिटं करायचं आहे. काम काय मला एक 8 मिनिटात झाला का? तर भावानं तुम्ही म्हणता बरं का, एक कपाशी इकडे कपाशी आपल्याला बारीक आलेली काहून माहिती आहे का? कारण की ही कोरड्यामध्ये लावली गेली ती आणि तिकडं ना एकच नंबर आलेली.
हा हा.
तर भावानं आमचं हे पंपाचं बटन आहे का ते खराब झालं बरं का. तर मग बंडू भाऊ म्हणे की आपण गावात जाऊ म्हणे आणि किरण भाऊ बुरुडे यांच्या दुकानामध्ये आपल्याला ते पंपाचं बटन भेटेल म्हणे. तर मग आम्ही काय विचार केला, चला बरं म्हटलं 90 ना. तर भावना आम्ही काय केलं मग ताबडतोब आमची गाडी बाहेर काढली आणि 90 ना आम्ही लगेच गेलो भावना कुठं मग किरण भाऊच्या दुकानामध्ये. किरण भाऊच्या दुकानामध्ये गेलो तर भावनो मग आम्ही त्याला तिथं किरण भाऊ नव्हते, किरण भाऊ गेले ते नाश्ता करायला. पण मग त्यांचे छोटे बंधू होते. तर मग त्यांचे छोटे बंधू आम्ही काय केलं मग 50 रुपयामध्ये तो पंप घेतला, 50 रुपये पंप घेतला. म्हणलं आता नाश्ता बिष्टा करू, पण बंडू भाऊ म्हणे मला उपवास आहे. मग भावना आम्ही काय केलं, नाश्ता करायचा कॅन्सल केला. मग जीच आम्ही 90 ना तिथून गाडी काढली भावनो. तर म्हणलं आता कसं आहे लवकर चला, कारण बंडू भाऊनी सकाळ सकाळी आपलं मारणं होऊन जाईन. मग आम्ही काय केलं भावनो लगेच ताबडतोब तिथून म्हणलं निघायचा विचार केला.
हा मग काम बंद पडून.
तर मग आम्ही तिथून निघालो आणि मग लगेच ताबडतोब वापस येऊन आलो.
हा.
वापस आलो तर मग म्हणलं आता काय करा, हे आपण आणलं तर बटन बाबा आमच्या पंपाचे खराब चालतं.
भावना.
तर मग आम्ही आता नवीन आणायला गेलो तर भावना बघ जस्ट आता आम्ही आता नवीन घेऊन आलो आहे बा, भाऊ चालले पुढे घेऊन. तर ते काय झालं वाटाणा गाडीवरती येत होते वडील आणि भाऊ. तर मग काय झालं त्यांच्या कोणते बाबळीला गुतले जणू, तर मग ते मोडून गेले नळीचा तुकडा. तर मग आम्ही मग आता गावामध्ये गेलो तर किरण भाऊ बुरुडे मेडिकलपाशी त्यांचं दुकान आहे भावांनो हार्डवेअरचं. तर त्यांच्या दुकानातून आम्ही आता मग ते 50 रुपयाचं ते ते काय म्हणते त्याला ते मारासाठी ते बटन ते आणलं आम्ही, ते तुटलं होतं आमचं. तर मग आम्ही आता जस्ट घेऊन आलो. चला तुम्हाला दाखवतो बी मी ते आणलेलं. आणि भावना आमची पहिलीच टाकी व्हायची आहे, तर आम्हाला असा प्रॉब्लेम क्रिएट झाला. बघू शकतो भावना इकडे सरकी का, इकडे खूप पातळ सरकी आहे भावना. काल आम्हाला चांगले साहेब भेटले होते, ते म्हणले वरलं बटन बंद करायचं आहे, म्हणून आता बटन पण ठेवलेलं आहे. तर बघू शकतो भावना, दम धरावा एक मिनिट. तर बघू शकतो भावना बा आम्ही नवीन आणलं बघा ते आता या भाऊच्या हातामध्ये इथे नवीन बटन गावातून आता जस्ट आम्ही घेऊन आलो. हे बघू शकतो भावना आम्ही आज हे औषध आणलेलं आहे, इफेक्ट आणि पावडर आणलेलं आहे.
असं का?
हां चला भावना मी काय करतो आता भाऊ त्यांना पाणी होत नाही तो औषध टाकून देतो.
विहीर करून घ्यायची.
बघा तुम्ही व्हिडिओ.
विहीर केली नव्हती का तुम्ही?
तरीच गोष्ट आहे.
भांडं तू बादली होती.
होते भांड काय जे बसन ते होत.
कळून मग आपल्याला आहे अंदाज.
हा. मग आता काय करायचं, ही बादली त्या भांड्यात ओतून ठेवायची नाही, भांड्यात बादली भरून आणायची.
हम्म.
आहे की नाही? एक भरेल तर एक ट्रीप आणली तर वत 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 बस.
बरोबर आहे.
चुकून लागत चुकून तिकडं.
हा. इकडूनच नेऊ ना.
तिकडं.
हा.
नाही, मला वाटतं ना तिकून तुम्ही मारा, तुम्हाला तिकून सोपं जाईल. कोण माहिती का?
हा.
तुम्हाला ताण नाही येणार. तुम्ही इकून जर मारता ना तर तुम्हाला तिकडे तिकडे लय जड जाईल.
तिकडून घ्यायचं का?
हा, तिकून करून मी तुम्हाला पाणी तिकडे आणून देतो, म्हणजे कसं.
चला मग घे तिकडे पाणी, चल. पाणी डायरेक्ट तिथं घ्या.
हो, चुकून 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 हो.
तर भावानं मग ते मारू राहिले आता तिकडे औषधी एक टाकी दिली त्याला भरून. हे बा भागून मी आता हौदावर आलो. एवढं भांडं भरावं म्हणलं बा, हौदात बी पाणी कमी वाटतंय आता. काय करतात त्या विहिरीवर जायचं आहे मला आता. आणि हे काय मोटर मला आता चालू करायची ते शौरीपाशी जाऊन. तर बघतो मी आता काकाला विचारतो मोटर चालू करायला जाऊ का, कारण की पाणी जर मला कमी वाटतंय तशी. कारण कसं आहे, हौद मोटर तर चालू करावंच लागेल, कारण की आपल्याला पाणी पुरलं पाहिजे लय मोठं आहे की नाही. तर भावांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आमचा प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. जय जवान जय किसान. फवारणी कधी कमेंट करा.